बाळू, जेवला काय तू?
हा हा आता एवढ्यात
काय भाजी केली ती?
गावारी शेंगा
आहेत का काही?
आता चाटून पुसून खाल्ल्या सगळ्या, कढईला काही ठेवलं नाही का हो?
ना का काय नाही, आमच्या चेअरमन बाई गेल्यात गावाला, त्या शिरप्याच्या घरून येतोय डाबा आम्हाला जेवायला.
हा शिरप्याच घेऊन येतोय डबा.
हा येतोय, पण काय ते सगळा कोड्याच बुळगाट, कालवणाला चव नाही का काय नाही.
चेअरमन
हम्म?
एकलाय भारी संधी आहे.
आता इथं जेवायला नाही मला, आणि तू काय, तुला काय संधी दिसते बाबा?
ऐका ना,
हम्म.
चेअरमन बाई नाहीत घरी,
हा नाहीतच.
आणि जर सुजाताबाईला आणलं घरी तर स्वयंपाकाला.
स्वयंपाकाला सुजाताबाई ह्याला बाळ्या, मग तर काय दोन चार पोळे आणीन मी अशा.
हा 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 अहो लय भारी संधी आहे.
येतेन का पण बाई?
चेअरमन बाई घरी नाही, सुजाताबाईला आणायचं गोड गोड बोलून आणि स्वयंपाक पाणी चालू करायचं.
बाई येतेन का?
आता तुमच्यासारख्या माणसाने असा नुसता खडा टाकला ना तर बघायचं, लागला तर लागला ना, हुकला तर हुकला.
हा. आयला तू म्हणतो ते खरे बरं का बाळ्या, गाजराची पुंगळी वाजली तर वाजली, नाही तर मोडून काढली.
हा मोडून काढली.
आयला बाईनी यायला पाहिजे रे.
तुमच्या भाषेत तिला जरा हे करा, अं, मीठ मिरची लावा आणि बाईला एकदा घ्या हातावर आणि या घरी घेऊन.
हा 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 वाढेव स्वयंपाकाला बघू प्रयत्न करून.
हा हा करा प्रयत्न, तुम तुमच्या जेवणाची सोय होईल.
चल मग आता काहीतरी अंगास बाईचा बाईच्या हाताने केलेला स्वयंपाक आमच्या पोटात जाईन.
आहे का नाही?
वा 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 वा.
चला मग आज.
आणि चला मग. बाळू तुला सगळं माहिती आहे ना?
हा
हे बघ कमल्या, बाळूला सगळं व्यवस्थित माहिती आहे, पण तुला आता सांगितलंय त्यामुळे तुझी ऍक्टिंग चांगली झाली पाहिजे ना.
हा बर,
आपल्याला सगळं नाटक करायचंय,
काही विषयच नाही.
हा
घडून आणायचंय बरं का. बाळूचा आणि आमचा प्लॅन झालेला आहे. आले आले आले. बाळू मला तर, बाळू मला तर
दमन चला, सावकाश चला, सावकाश या.
चेअरमन हळूच.
हा, उचलून उचलून पाऊल टाका.
थांबा थांबा थांबा, काय झालं बाळा भाऊ? चेअरमनला असं का चालवलंय?
आता काय सांगायचं,
चेअरमनच आता काय सांगायचं चेअरमनच. सुजाताबाई
लय आबळ झाली हो, लय आबळ झाली.
आभाळ झाली
खाण्यापिण्याची आवड, बाकी दुसरं काय.
का बरं?
अशक्तपणा आलाय फार, अशक्तपणा. खायला काय
चेअरमन बाई नाहीत घरी सुजाताबाई.
असं होय.
आता नेमकं गेला दोन तीन दिवस जरा बाहेर,
हा
हा हा,
मग आता खायचं कसं काय जरा प्रश्नच पडलाय.
मी काय
मग बाहेर जायचं ना खायला.
तेच तर ना.
अहो आमचा संकल्प आहे, आम्हाला कुठं बाहेर खायचं नाही आणि आमच्याच घरात शिजवलेलं अन्न आम्हाला खायचंय, त्यामुळं अशी आबळ झाली.
आणि
असं होय.
शिळे भाकरी खाऊ खाऊ.
मी मी काय म्हणतो सुजाताबाई, तुम्ही चेअरमन साठी घरी येऊन त्यांच्या त्यांना डबा तयार करून देतान का?
हम्म. काय? अहो बाळू भाऊ काय म्हणता तुम्ही? गावात जर माहिती झालं मी चेअरमनच्या घरी जाते स्वयंपाकाला, लोक काय म्हणतील मला?
बाळू बाळू नको. अरे ह्या चेअरमन मुळे एका सज्जन चारित्र्यवान स्त्रीवर जर असे शिंतोडे उडत असतील तर आम्ही उपाशी राहू, आम्ही अन्न त्याग करू, पण बाळू सुजाताबाईला बोलू नका.
चेअरमन, तुम्ही कोणा कोणासाठी काय काय केलं, किती किती केलं,
हम्म बोल.
वाईट वाटतं चेअरमन तुमचं आम्हाला.
पण आज तुमच्यावरच ही वेळ आली राव. पण काय होऊन द्या चेअरमन, काय बी होऊन द्या, जग इकडचं तिकडे होऊ द्या, मी माझ्या हातून माझ्या हातून पीठ मळून तुम्हाला चपात्या बनवून खाऊ घालतो आणि तुम्हाला चपाती सोबत फोडणी दिलेले मॅगी खाऊ घालतो.
हा हा
तुमचं पोट असं इथपर्यंत उसर खाऊ घाललं, इथपर्यंत उसर तुम्ही बास म्हणले पाहिजे, एवढं खाऊ घालतो.
मला जसं जमन तशी भाजी करून तुम्हाला देतो.
पण तुमची अशी वनवन आम्हाला बघवत नाही
अरे उपकाराची जाणीव तुम्हीच ठेवली रे दोघांनी, तुम्ही ठेवली.
अहो तुम्ही लोकांसाठी काय काय केलं,
चला
काय काय केलं चला,
रात्र नाही पाहिली, दिवस नाही पाहिला.
थांबा थांबा थांबा
कोणाला काळजी नाही, कोणाला काळजी.
चेअरमन, एवढेच जर हाल होत असेल तुमचे तर येते मी तुमच्या घरी स्वयंपाकाला.
येतो होय मग तर लय बरं होईन बाई,
हा
हा,
आमचा सगळाच प्रश्न मिटन जर तुम्ही येत असाल तर.
त्यांची ढासळलेली तब्येत परत जशाच्या तशी होईल.
पण हा हा मग कधी येत आहे?
हा एकदमच एकदम फ्रेश. हा
येते दोन तासात.
नक्की येत आहे होय?
नक्की येत आहे ना?
थोडस लवकर जरा अजून.
हा
चालेल, या तवर आम्ही सगळं साहित्य वगैरे काढून ठेवतो.
बर बर बर, या मग, या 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 मग तुम्ही.
बरोबर. हा
चला चेअरमन चला.
चालेल चालेल, सावकाश सावकाश पाव टाका तुम्ही, उचलून उचलून.
आयला बाई या त्यांची स्वयंपाक बनवायला घरी.
काय सांगितलं होतं तुम्हाला, आणि खडा मारून बघा, लागला तर लागला ना हुकला तर हुकला.
अरे आता आता सगळं लागला काढा.
लागला.
आज मैं ऊपर आसमान नीचे.
अयो
चेअरमन यास मग कोण?
आज अरे गाणं हे बेट्याचे झाले.
ए झाला बाय बाय. आला.
आसमा कोण?
हो सुजाताबाई, कुठं चालल्या?
हो गंठन भाऊजी, मी चेअरमनच्या घरी चालले स्वयंपाकाला.
स्वयंपाकाला? का बरं?
हा अहो ते त्यांची बायको गावाला गेली ना, मग त्यांचे हाल होते, ते बाहेरचं खायला नाही सांगितले त्यांना.
अहो तुम्ही राव म्हणजे यालाच म्हणतेत ना, शिळी स्वतःहून लांडग्याच्या ताब्यात चालली.
म्हणजे?
अहो ते तुम्हाला किचन मध्ये स्वयंपाक करायला लावती ना, घेते ना आतून कडे लावून.
हा
हा, अहो ते काही साधा माणूस आहे का त्यो?
काय म्हणता बाई? हा का?
हा, तुम्ही तसं नका करू.
मग काय करू आता?
अहो त्याला अवघड माणूस आहे. आता पण त्यांच्या घरात ज्या बाया गेल्यात का ते नीट कधी बाहेर आल्याच नाही परत.
सुजाताबाईला काय सांगतोय गांठ्या?
हा का?
हा, याच्या आधी पण ती संगी झाली, ती अं, खालची ही झाली, अं, सुनीता झाली, ती आशाबाई झाली.
कधी गेल त्या? हा वय बाई गंठन भाऊजी तुम्ही येता का माझ्या बरोबर?
हा हा, ही चांगली आयडिया आहे.
हा तुम्ही असले का मग बरं होईल हाय ना?
कमल्या चल पहिलं चेअरमनला सांगू आपण.
हा मग तुम्ही इथंच थांबा, मी जातो तेवढे माझ्या जनावर सोडतो आणि येतो.
इथंच थांबू?
हा.
बरं थांबते, लवकर या.
हा येतो.
हा वाट बघते बर का.
हा बघा.
बाई बरं झालं वाचले.
चला बाळू भाऊ, या गणपतीने आपलं आहे ना सगळा घोळ झालाय.
हा ना राव चेअरमन.
कर हा
मेंबर हे ना आपला सगळं जे काही झालेला प्लॅन आहे ना तो सगळा फेल होण्याची शक्यता आहे.
बर, कस काय फेल होईल?
अहो त्या गंठ्यानी का सगळं सुजाताबाईला सांगितलंय
विन
हा का,
तुमच्याविषयी काय काय माणूस आहे कसा कसा आहे त्यो.
तुमचं कीर्ती त्यांनी गुणगान असं सांगितलंय की बाई घाबरल्यात.
ते म्हणजे गंठ्या आता तिच्या बरोबर आपल्या घरी येणार आहे तुमच्या वाड्यावर.
म्हणजे सुजाताबाई बरोबर स्वयंपाक करायला गांठ्या.
हा
गांठे
अरे बाग आता काय तुम्ही त्या गांठ्याला आहे ना गायब करायचा.
हा
तू आहे ना बाळ्या त्याला कसा उचल, काही कर, त्याचे डोळे बांध, काही कर, त्याच्या वाड्यात आत नेऊन टाक त्याला, कडी लाव.
हा हा
तू आलाच नाही पाहिजे दोन दिवस इकडं.
काम काम फत्य.
हा तेवढं नक्की करायचं.
तुम्ही बिन तुम्ही जा घरी, आम्ही त्याच्याकडे बघतो.
ओके
हा आज एवढं मोठं काम होणार आहे आपलं.
त्याला आहे ना असा बांधू पाहायला त्याच्या.
सरपंच, गावात काय चाललं काय खबर आहे का नाही?
बोला गंटन शेठ. तू आहे ना खबरीलाल,
ते चेअरमन बाई गेल्यात गावाला.
त्यात काही नवीन एवढं आता
मग चेअरमननी घरी स्वयंपाक करायला कोणाला बोलवलं असेल बरं?
कोणाला बोलवलंय?
Any guesses?
त्यांच्यात एक मित्राचं हॉटेल आहे ढाबा, त्याच्यावरला कारागीर आला असेल.
हम्म नाही
मग तिथे शेजारच्या गावात त्यांची बहिणी आहे, ती भाची आली असेल.
नाही,
कोणाला नेलंय बोलिलंय मग?
सुजाताबाईला.
सुजाताबाईला चेअरमननी घरी बोलिलंय.
हा घरी स्वयंपाकाला.
आयला आता त्या सुजाताबाईंनी बेसन केलं तरी चेअरमनला श्रीखंड खाल्ल्यासारखं वाटत.
हा
काय करावं या चेअरमनला, लयच पुढचा घर खेळणार राव ह्यो.
हो मला तर डाऊट येतोय, ती बाई जाईन आत किचन मध्ये स्वयंपाकाला, नी नाही आतून कडे लावून घ्यावी.
काय ते चेअरमनचा भरोसा आहे बाबा, काही बी करू शकतो तो माणूस. काय केलं पाहिजे बरं गंठन?
याला काहीतरी प्रतिबंध घालता आला पाहिजे, आळा घालता आला पाहिजे. आता मी सुजाताबाईला म्हणलो तुम्ही थांबा जरा, मी जनावरांना चारा पाणी करून येतो. आता जनावरांना चारा टाकलाय आणि जातोय आता परत.
म्हणजे आता तू सोबत जाणार आहेस म्हणायचं.
हा मग आता चेअरमनच्या घरी जातो, सोबत जातो.
बरं एक काम कर, मला थोडासा विचार करायला वेळ दे, जायच्या आधी एकदा मला भेटून जा.
हम्म. ठीक आहे
हम्म, बघूच आता चेअरमन जिंकतो का आपण जिंकतो.
चालतंय ना, येऊ का?
ठीक आहे जा. तुला जांभळ्या लागल्यात मध्ये झोपशील.
नाही नाही लगेच चाललो सुजाताबाई.
चेअरमनचा व्हायचा स्वयंपाक तिकडं.
नाही नाही, जिंकू किंवा मरू.
भाऊ भाऊ ह्याच रस्त्याने कस काय येईन त्यो?
अरे चारा टाकायला गेलेला आहे तू, ह्याच रोडने सुजाताबाईकडे येणार. येडाय का तू? तू थांब, मला माहिती.
झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा. अय, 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 कोण आहे रे? सोडा सोडा मला, कोण कोण आहे? अय. सोडा, सोडा. अय, अय, अरे सोडा ना. कोण आहे? सोडा ना.
आईला ह्यो गंठ्या येतो म्हणला ना, आला बी नाही. आता मलाच करावं लागेल आता ह्यो कुटाणा. म्हणलं चांगला गंठ्या करीन.
लांब धरतो पण नाही तर मला जो वास यायचा या फुलांचा.
कितने दिनों के बाद आई सजना रात मिलन की,
ओ चेअरमन इकडे
अन सजना रात मिलन की. अहो गडबड आहे राव सरपंच माझ्या माग, आज थांबू नका. काय काम आहे लगेच उभे उभ्या सांगा.
बसा राव जरा दोन मिनिटं जातान राव. काय भानगड आहे झेंडून बिंडून?
सांगा.
हा
अहो गजरा नाही मिळाला हो आमच्या हाताला असा, म्हणून हा.
गेलते काय बैठकीला?
अरे काय जायची गरज.
एकटे एकटे नका जात जाऊ, बघू एखाद्या दिवशी.
तुम्ही येतान का? बर बर बर,
कुठं जायचं बैठकीला?
जाऊ एखाद्या कला केंद्रावर.
शाबाश. आता वय आहे का कला केंद्रावर जायचं?
अहो अरे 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 तुमच्या डोक्यात काय विचार सरपंच? कला बघायला फक्त आम्ही जात असतो. कला, आम्ही खूप कलेचे भोगते माणसं आहोत. आम्ही
तसे तसे तुमच्या अंगात बी काय कला कमी आहे काय?
आम्ही वासनांध नाही तो सरपंच. <laughs> आम्ही फक्त कला पाहतो.
वा वा वा. काय ते झेंडूचा वास घेऊस तिकडे गुलाबाचा वास घ्या.
अहो झेंडू सुद्धा आमचा आवडत फुल आहे.
अहो गुलाबाच्या फुलाचे दोन फायदे होतात. एक तर तुम्ही वास घेऊ शकता आणि एखाद्याला देऊ पण शकता.
आयला देऊ शकता म्हणले भारीचे, एक द्या टाकून.
हा, आणि गुलाब कशाचं प्रतीक आहे?
वा वा, प्रेमाचं प्रेमाचं प्रतीक आहे गुलाब.
दोन्ही घ्या, एकावर एक फ्री घ्या. अहो एकदा वास तर घेऊन बघा, नुसता झटका आहे.
सरपंच तुम्हाला सांगू का, प्रेमात सुरुवातीला रुबाब करतो तो गुलाब, पण आयुष्यभर हक्क गाजवतो तो मोगरा.
क्या बात आहे.
सरपंच
हम्म
कोणता आहे?
गुलाब वाह. या हळूच या हळूच या. काही नाही काय आपल्याला, या हळूच. हा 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 हो द्या आता तुम्ही मस्त पैकी झोप घ्या, तिकडे होतोय स्वयंपाक तवर चालू द्या.
हेला भाऊ भाऊ
चेअरमन कुठं जाऊन बसले तिकडं सारा स्वयंपाक होईन.
हा नाही तर काय कुकरच्या शिट्ट्यावर शिट्ट्या चालल्यात. हो चेअरमन चला ना.
ओ चेअरमन उठा. अहो तिकडं सुजाताबाई आल्या तर घरी स्वयंपाक चालू आहे, इकडे झोपाची वेळ आहे का? अ, उठा.
नाही तर काय कुकरच्या शिट्ट्यावर शिट्ट्या चालल्यात, अख्ख्या गल्लीत वास वास झालं राव.
काय
चला ना राव चेअरमन.
माणसाला काय तिकडं काय प्रसंग काय येईन. हो चेअरमन हा ना राव.
अरे पण ह्यो कोणता झोपायचा टाइम आहे मग तुम्ही? आईला राव चला ना, आम्हाला बी भोका लागला तर राव. ओ चेअरमन
अरे अवघड आहे चेअरमनच.
अरे पाणी तापलं का ग चेअरमन बाई? नाश्त्याला काय टाकलंय? अय कांबल्या, काय करता माझ्या घरात इथं? उठे. ए घर नाहीत काय तुम्हाला? उठे.
हो चेअरमन,
स्लॅब पडला का काय?
स्लॅब नाही पडला, इथं चावडीत झोपलात राव तुम्ही चेअरमन.
अहो घरी चला लवकर, तिकडे सुजाताबाई आल्यात.
सुजाताबाई?
हा
अरे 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 सुजाताबाई तर घरी येणार होत्या ना आज.
येणार घरी आता, त्यांचा जायचा टाइम झालाय. चला लवकर राव, तुम्ही नका वेळ घालू.
अरे पण मी झोपलो कस काय इथं?
आता ते राहू द्या, तुम्ही चला पहिलं.
चला लवकर, चला पटापटा जरा चेअरमन घाई करा राव तुम्ही.
अरे सुजाताबाई तुम्ही इकडं काय करताय?
मी घरी चालले.
आमच्या घ- आमच्या घरीच ना. मग म्हणजे?
नाही नाही माझ्या घरी. अहो मी तुमच्या घरी स्वयंपाकाला आलते ना, पण चेअरमन किती तुम्ही किती चांगले ना, मी तुमच्या घरी स्वयंपाकाला आले म्हणून तुम्ही दरवाजा खुला ठेवून निघून गेले, म्हणजे फिरकले बी नाही आणि मला बघितलं बी नाही तुम्ही.
हा
चेअरमन तुमच्यासारखा माणूस आहे ना गावात शोधून सापडायचा नाही माहिती का, लय सज्जन आहे राव तुम्ही.
हा का?
हा खरंच. आणि ते गंठा उगाच बोबाटा करतो तुमच्या नावाचा, चेअरमन असे चेअरमन तसे, नुसतं बदनामी करतो माहिती का मला.
काय काय म्हणला त्यो?
ते म्हणत होता सांगन मी नंतर, पण जसं ऐकलं होतं तसे नाही चेअरमन, चांगले लय चांगले आहेत.
हा चांगलेच मग.
आणि ऐका, तुम्हाला शुगर आहे, मी स्वयंपाक केलाय, व्यवस्थित जेवण करा पोटभर, आणि उद्या परत येते मी.
परत येताय उद्या?
हा
बरं बरं या मग. आता जाता होय?
हा जाते आता, बराच वेळ झाला ना.
बरं बरं या मग.
जेवण करा बरं का नक्की.
हा हा.
हा येऊ का? येऊ का?
हा
अरे गेली ना रावती,
तुमच्यामुळेच आलं सगळे.
अरे मला झोपच लागली रथम.
आता आम्ही किती वेळच ओरडत होतो तुम्हाला, कानापाशी राहून आवाज दिला चेअरमन.
आता हिचा फोन. हा कुठं काय? सरपंचानी फोन केला तुला? कशाला आली तू कुठं? अरे दोन चार दिवस राहायचा अजून. तू एक काम करते का, जा परत स्टँडहून माग. काय नाही, अरे जा ना अजून दोन चार दिवस राह. घ्यायला येऊ होय. आलो आलो. अरे सरपंचाला तर काय बोलले काय माहिती.
काय
चेअरमन बाईला फोन केलाय म्हणे घरी या चेअरमनच्या तुकड्याची सोय नाही.
अरे
अयो
हा सगळा
बापो.
चला मग
गोळ राहू दे, यायला तयार होतील राव सुजाताबाई.
गाडी घ्या, चेअरमन बायला घेऊन या, चला.
हे कांबल्या, तू एक काम कर, सुजाताबाईला सांग की उद्या येऊ नको, चेअरमन बाई घरी येऊ राहिली. तू जाय तू जाय आणि बाळ्या तू पहिलं घरी जाय.
हा.
आमच्या घरी केलेला सगळा स्वयंपाक घेऊन ये ना तू घरी. तुझ्या मळ्याचा आहे बाई, माझी बायको म्हणे ह्यो स्वयंपाक केला कोणी, ती रातभर भांडण माझ्या संग. अबा फोन आलो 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 लगेच गाडी घेऊन आलो, तुला घ्यायला आलो, लगेच आलो.